नमस्कार मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे अर्ज सादर करण्यासाठी सध्या महाराष्ट्रात महिलांची मोठी धावपळ पाहायला मिळत आहे. आतापर्यंत 1.5 कोटीहून अधिक महिलांनी यासाठी अर्ज केले आहेत. मित्रांनो, विशेष म्हणजे महिला अर्जदारांची ही संख्या आणखी वाढणार आहे, कारण की अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत आहे. मात्र असे असले तरी अर्ज केलेल्या सर्वच महिलांना याचा लाभ मिळणार नाही. यामुळे प्रत्यक्ष लाभार्थ्यांची संख्या 1.5 कोटीच्या घरात राहील असा एक अंदाज आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहे. याचा लाभ विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना दिला जाणार आहे. फक्त महाराष्ट्रातील महिला यासाठी पात्र ठरणार आहेत. परंतु ज्या महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे आणि महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत लग्न केले आहे अशा महिला देखील यासाठी पात्र ठरणार आहेत. मित्रांनो, वार्षिक 2.5 लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिला यासाठी पात्र ठरतील. 21 ते 65 वर्षे वयोगटातील महिलांना याचा लाभ दिला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेअंतर्गत जुलै महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. विशेष म्हणजे याचा रोख लाभ हा रक्षाबंधनच्या आधी महिलांना दिला जाणार आहे. म्हणजे रक्षाबंधनच्या आधीच महिलांना या योजनेचे पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, 19 ऑगस्टपर्यंत या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे पात्र महिलांच्या खात्यावर जमा होतील असा दावा सरकारकडून केला जात आहे. निश्चितच सरकारने रक्षाबंधनच्या आधीच या योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर जमा केले तर लाडक्या बहिणीचा सण गोड होणार आहे. महिलांसाठी सरकारकडून ही रक्षाबंधनची एक मोठी भेट राहणार आहे. मात्र मित्रांनो, या योजनेचा लाभ हा अर्ज केला म्हणून सर्वच महिलांना मिळणार नाही. काही महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला असेल तरी देखील लाभ मिळणार नाही, म्हणजेच त्याचा अर्ज रद्द केला जाणार आहे. अशा परिस्थितीत आज आपण कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शासनाच्या नवनवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती. तर मित्रांनो, कोणत्या महिलांना अर्ज केला तरी लाभ मिळणार नाही? तर मित्रांनो, कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असणाऱ्या कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र राहणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, अन्य शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना याचा लाभ मिळणार नाही. सरकारने सांगितल्याप्रमाणे ज्या महिलांना शासकीय योजनेच्या माध्यमातून आधीच 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्तीचा लाभ मिळत असेल तर त्यांना याचा लाभ मिळणार नाही. पण अन्य शासकीय योजनेच्या माध्यमातून 1500 रुपयापेक्षा कमी लाभ मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेसाठी अशा महिला पात्र ठरणार आहेत. अर्थातच संजय गांधी निराधार योजनेसाठी पात्र महिला यासाठी अपात्र राहणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, 21 वर्षापेक्षा कमी आणि 65 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र राहतील. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याबाहेरील महिलांना याचा लाभ मिळणार नाही.
पण जर संबंधित महिलेने महाराष्ट्र अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत लग्न केले असेल तर त्यांना याचा लाभ मिळू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहन असेल तर अशा कुटुंबातील महिला यासाठी पात्र ठरणार नाहीत. त्यानंतर मित्रांनो, सरकारी नोकरी करणाऱ्या महिलांना तसेच कुटुंबात कोणी शासकीय सेवेत कार्यरत असेल तर अशा कुटुंबातील महिलेला याचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर मित्रांनो, कुटुंबात जर एखाद्या सदस्याला निवृत्तीवेतनचा म्हणजेच पेन्शनचा लाभ मिळत असेल तर अशा महिला देखील या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, आयकर भरणाऱ्या कुटुंबातील महिला देखील लाडक्या बहिणीसाठी अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत अशा महिलांना याचा लाभ मिळणार नाही. तसेच मित्रांनो, ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशा महिलांना देखील यासाठी अपात्र ठरवणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे होते लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचे असे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.